नमस्कार, महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दलित महासंघाचा महानगरपालिकेवर हातगाडा ढकल मोर्चा. फेरीवाल्यावरील कारवाई थांबवा, अन्यथा आयुक्तांना कोंडण्याचा इशारा. सांगली प्रतिनिधी. सांगली महानगरपालिका हद्दीतील गोरगरीब बहुजन हातगाडे फेरीवाल्यावरील कारवाई थांबवावी अशी मागणी दलित महासंघाच्या मोहिते गट यांच्या वतीने करण्यात आली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आज सांगली महापालिकेवर हातगाडा ढकल मोर्चा काढण्यात आला. महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी फेरीवाल्यावर सुरू केलेल्या कथित मनमानी कारवाईचा निषेध करत संघटनेने आयुक्तांना दिलेल्या निवेदनात सांगितले की बहुजन समाजातील अनेक कुटुंबाचे उदरनिर्वाहाचे साधन हातगाडा व्यवसाय आहे. महापालिकेच्या कारवाईमुळे अनेकांच्या पोटावर पाय आणला जात आहे. हे थांबवले नाही तर आयुक्तांना त्यांच्या कार्यालयात कोंडण्याचा इशारा देतो. निवेदनात पुढे म्हटले आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तयार केलेल्या राष्ट्रीय फेरवाला धोरणाचे उल्लंघन करून आयुक्त गांधी हे हुकुमशाही पद्धतीने काम करत आहेत. मुस्लिम, मागासवर्गीय, बहुजन समाजातील नागरिकांचे हातगाडी व्यवसाय बंद करण्यात येत आहेत. त्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांच्या संपत्तीची चौकशी आयकर व ईडीमार्फत करावी. मोर्चात सहभागी प्रमुख पदाधिकारी संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते, महिला आघाडी राज्याध्यक्षा माननीय वनिताई कांबळे, राज्य उपाध्यक्ष आकाश कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश चौगुले, जिल्हा अध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुसबाई कोल्हापुरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण वारे, जिल्हा अध्यक्षा विजयताई माई, भाग्यश्री सूर्यवंशी, अर्जुन मोहिते, साधना पाटील, कुलदीप वारे, विकास वारे, मास वारे, मास मोरे, किरण चौगुले, वैभव कोल्हे, यश कांबळे, गणेश दोडमणी आणि असंख्य महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुद्ध टीव्ही मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरे कुंच म्हणतोय
दलित
संघाचं. दलित महासंघाचं. श्री शाहू महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, दलित महासंघाचं, दलित महासंघाचं. अरे फेरीवाला परवानो.
आपलं शहर स्वच्छ करूया.
आयुक्त आयुक्त पत्ता कडवा है. महापालिका प्रशासनाच्या फेरीवाल्यांचा परवाना नाकारणाऱ्या गुन्हा दाखल.
महापालिकेत पोचलो.
मागासवर्गीयांचा परवाना नाकारणाऱ्या आयुक्तावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. अरे कोणता म्हणतोय होत नाही. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोणता म्हणतोय देत नाही. अरे वा.
आलो.
अरे दिसला आयुक्त. त्या ठिकाणाला त्याला वास्तव्य बसवण्यासाठी शासकीय अनुदान तात्काळ द्या म्हणून बँकेला आदेश दिले. मग तुम्ही कुठला नियम लावायला? फेरीवाले म्हणजे काय?
अतिक्रमण करायला लागल्या. विकणाऱ्या लोकांच्या पत्र काढून फेकून टाकलं. या मारुती रोडला पण तसंच केलं. आयुक्त साहेब, तुम्ही जनतेचं सेवक आहे सर, सांगलीचं मालक नवासा देणार ठेवा. जे काही प्रकार चाललाय तो चुकीचा चाललाय. कायम महापालिका चर्चेत राहायसाठी गरिबांना त्रास देता होय तुम्ही. तुम्हाला चर्चेत राहायचंय, तुम्हाला मोठी पोस्ट मिळवायचं आहे, मंत्रालयात सचिव व्हायचंय, काम चांगलं करून मंत्रालयात सचिव व्हा की. चर्चेत यायचंय, निवेदनावर राहायचंय, टीव्हीला दिसायचं आहे सारखं, तर असं लोकांना बोंबलायला लावून टीव्हीवर येते होय.
आतापर्यंत 50 वेटिंग महापालिकेचा काय फायदा केला?
चांगली कामं करा की. वेटिंग मध्ये थांबायचं. अरे
आयुक्त आहे का मंत्री आहे? भेटायला अपॉइंटमेंट घ्यायला लागते का? हा?
पण डॉक्टर आहे, पण समाजसेवा करतोय त्यांना ठेवा. आम्हाला पण मान आहे, सन्मान आहे. आम्हाला काय कुठे एखादा दवाखाना नाही, कुठे एखादा टेंडर टाकला असतं तर पैसे मिळाले नसते का? गरिबांचा प्रश्न आहे, सोडवा आणि त्यांना बोलवा इथं. जैसे ते. आणि आम्ही तुम्हाला नवीन काय करा म्हणत नाही, वेगळं काय करा म्हणत नाही. आम्ही काय म्हणतोय, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची कॉपी आहे. फेरी करण्यासाठी शासकीय अनुदान द्या. 10-20 हजार रुपये मिळत होते दीपक दादा, ती पण बंद केले.
बरं, आता मॅडम
त्यांनी आम्हाला अडवून धरले.
तुम्ही निवेदन द्या तुमचं.
निवेदन आम्ही द्यायला आलो नाही मॅडम, प्रश्न मार्गी लावा आमचा. असं केलेले आदेश रद्द करा आणि फेरीवाल्यांना पूर्वत्व जे शासनाचे आणि सुप्रीम कोर्टाचे आदेश झाले त्याप्रमाणे जे काय आदेश आहेत ते लागू होऊन द्या सुप्रीम कोर्टाचे. सुप्रीम कोर्टापेक्षा आयुक्त मोठा नाही.
जोपर्यंत आम्हाला लेखी देत नाही उत्तर तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही.
इथं त्याचं अतिक्रमण आहे, पाडा जावा की. त्या संजय पाटलाचं अतिक्रमण आहे, पाडा जावा की. तुम्हाला मोठी माणसं दिसत नाही आणि गरीब 2 रुपये मिळून जो पोटासाठी जगतोय, साठवायसाठी ना, पोटासाठी एक टायमाची चूल पेटवायसाठी जो जगतोय ते तर तुम्ही बंद पाडायचा. पण कोर्टाने तुम्हाला आदेश दिले की तुमचा आयुक्त एवढा मोठा आहे का? सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा आहे तुमचा आयुक्त. आणि मुस्लिम समाजाचे आहे. जाणून बुजून तुम्ही त्यांची पिळवणूक करलाय, त्यांना गुन्हेगार करायचा, त्यांच्या चुला बंद पाठवून पाडून त्यांची बायका बरोबर त्यांना सोडून गेली की तो दारू पिणार. परवा आयुक्त साहेब आले, एका बोळात घुसले आणि बोळातले अतिक्रमण कडे. अरे
कामं बघा रे.
मी बोलून देत का तुम्ही बोलणार?
ए झेंडा बाजूला. Okay, thank you.